दादा आणि सागर पाटील, नामदेव Waskar आणि मी स्वतः. आता आम्ही सध्या पेट्रोल पंप आहे, गॅस भरतो. आता आम्ही फुल टाकी करणार आहे आणि त्याच्यानंतर मग मलंगण साईडला आम्ही जाणार आहे फार्म हाऊसला. तुम्ही पाहू शकता, कल्याण फाट्याच्या पेट्रोल पंप आहे आम्ही आता सध्या. तुम्ही पाहू शकता, 217.64 रुपयाची गॅस बसलेली आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही आता न्यावली फाट्यावर जमा झालेलो आहे. आता आमची शॉपिंग चालू आहे. किराणामध्ये सर्व सामान घेत आहेत. तुम्ही पाहू शकता, आमचा ज्ञानदा आणि रामदास किनी.
रामदास किने आमचा.
हा, सर्व सामान घेत आहेत. नामदेव Waskar, सागर पाटील, संदीप, प्रत्येकजण आपलं आपलं काम करत आहेत आणि मी स्वतः आता किराणा आम्ही फ्रेश घेतो आहे एकदम, म्हणजे फ्रेश घ्यायचं आणि ताबडतोब हजम करून घ्यायचं.
सागर पाटील.
<laughs> चला, आता पुढचं तुम्हाला मी दाखवतो. आता जस्ट आम्ही आता पोचलो आहे फार्म हाऊसवर. बघा आमच्या गाड्यांची एंट्री. सर्वजण आम्ही पोचलेलो आहे आणि फार्म हाऊस खूप सुंदर आहे. आम्ही सर्वजण रिक्षा घेऊन आलेलो आहे. पाहू शकता, रिक्षांची पार्किंग लावलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा फार्म हाऊस आहे. हो, बघा, खूप सुंदर आहे. स्विमिंग पूल सुद्धा मोठा आहे. एक नंबर फार्म हाऊस आहे हा. मोठा स्विमिंग पूल, याच्यामध्ये आम्ही पोहणार मस्तपैकी. रूम बघा, रूम मस्तपैकी फुल टाकाटाक. हे बघा, दोन बाग आहेत, म्हणजे याच्यामध्ये पण तुम्ही पोहू शकता. एकदम मला वाटतं खूप मोठं आहे साधारणतः. ओ, मस्त मस्त फार्म हाऊस आहे एकदम. आमची फंटन आणि मी स्वतः. आता आम्ही फुल एन्जॉय करणार इथे या ठिकाणी.
आम्ही फार्म हाऊसवर आलेलो आहोत आणि हे विनोद शेटनी कोंबडे हातात घेतलेले आहेत.
पूर्ण गावठी हा, गावठी.
पूर्ण.
ओरिजिनल आणल्यान कानपूरच्या. संदीप काटे जालता हे तीन आणल्यान. कसं दणकत की ना?
भारी भारी.
हा.
तुम्ही पाहू शकता आता ढोकळा आणि फाफडा.
फाफडा. जेठालालची पसंतची.
हे जेठालाल आहे हा हमारा. हा बघा कसं ताव मारता सर्वजण. सकाळचा नाश्ता चालू आहे. फुला फुल खाण्यापिण्याची सोय असते. ही सोय आता कोणी केली मला माहीत ना.
आता ते सुरुवात आहे. कमिटी.
कमिटी बघा आमचे, म्हणजे बघा पर्सनल नाव कोणी घेत नाही. कमिटी डायरेक्ट पिकनिक ग्रुपची कमिटीने केलेला आहे.
कमिटी.
आणि एकदम फ्रेश हा. हे बघा. ठेसा बिसा पूर्ण आहे. सागर शेठ बघा कसा घसरले. सागर कसा?
ढोकळा खायला.
टेस्टी आहे का?
एक नंबर टेस्ट आहे.
हा.
एक नंबर.
ठेसा बिसा चटणी.
एक नंबर सर्व.
काका कसा ठेसा? एक नंबर. अरे संदीप ये लवकर, गरमागरम. आणि मी सुद्धा आता ताव मारणार आहे, पण मी तुम्हाला तिथे दाखवणार नाही कसा ताव मारतो ते.
मी खाताना बघ दाखवतो.
आला या इथे आला का लागा मलंगगडला. हा. आला.
चला साखरला.